नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो शेकडेवारी म्हणजेच पोलीस भरतीमध्ये शेकडेवारीवरचे PYQ previous year question आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पोलीस भरतीमध्ये जे काही अंकगणिताचे शेकडेवारीवरील प्रश्न विचारतात त्याचा सराव संच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता प्रश्न क्रमांक पहिला बघूया. एक टेबल 1200 रुपये विकल्यामुळे, ठीक आहे, एक टेबल 1200 रुपयाला विकल्यामुळे 20% नफा झाला. एक टेबल 1200 रुपयाचा होता, त्याला 20% नफ्यावर विकलं तर टेबलाची खरेदी किंमत किती? ठीक आहे, एक टेबल 1200 रुपयाला म्हणजे 1200 रुपयाला विकल्यावर 20% काय झाला आहे, नफा झाला आहे. तर वस्तूची मूळ किंमत किती, खरेदी किंमत किती ते तुम्हाला काढायचं आहे. हा प्रश्न मित्रांनो सिंधुदुर्ग पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. तुमच्याकडे 4 पर्याय आहे, योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, या उदाहरणाला तुम्हाला अगदी शॉर्ट ट्रिक्स, अगदी शॉर्ट मेथडनं जर सॉल्व्ह करायचं असेल तर बघा, नफा किती झाला आहे, 20% नफा झाला आहे. जेव्हा 20% नफा होतो तेव्हा तुम्हाला 100मध्ये 20 मिळवायचे आहे, म्हणजे तुम्हाला 120% घ्यायचे आहे. ठीक आहे, जेव्हा नफा जर होत असेल तर 100मध्ये बेरीज करायची आणि तोटा जर होत असेल तर 100मधून काय करायचे, वजा करायचे. येथे तुम्हाला नफा झालेला दिसत आहे. ठीक आहे, 1200 रुपयावर, 1200 रुपयावर, ठीक आहे, 1200 रुपयाची ती विक्री किंमत आहे. मग 1200 रुपयाला जर एखादी वस्तू विकली असेल तर त्यावर 20% नफा झाला आहे, तर तुम्हाला त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे ते काढायचं आहे. मग बघा, वस्तू जर 1200 रुपयाला असेल आणि त्यावर तुम्हाला जर 20% नफा झाला असे म्हटलं असेल तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे 100वर 20% म्हणजेच 120% आणि 1200 गुणेला 100 भागेला 120 करा. ठीक आहे, म्हणजेच हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, 12 12 कॅन्सल, किती शून्य उरले आता, 1 2 3 0, म्हणजेच 10 गुणे 10वर 2 0 लावून द्या, म्हणजेच किती झाले, 10वर 2 0 म्हणजेच 1000 रुपये. पर्याय क्रमांक 3. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, आता ही झाली याची शॉर्ट मेथड. तुम्हाला जर याचं स्पष्टीकरण लागत असेल तर बघा काय म्हटलं आहे, की समजा वस्तूची किंमत आहे एक्स, वस्तूची किंमत किती आहे? एक्स आहे. त्या वस्तूच्या किमतीवर 20% काय झाला आहे? नफा झाला आहे. मग जेव्हा 20% नफा तेव्हा तुम्हाला तिथे लिहायचं आहे 120% आणि 120% म्हणजेच काय? 120 भागिले 100. मग वस्तूवर 120% नफा बरोबर ती वस्तू कितीला झाली आहे? 1200 रुपयाला झाली आहे. म्हणजेच खरेदी किमतीवर 20% नफा घेतल्यास वस्तूची विक्री किंमत किती? 1200 रुपये. म्हणजेच हा 1200 गुणेला आता 120 भागिले 100 इथे गुणेला आहे, याला जर आपण बरोबरच्या या साईडनं आणतो म्हटलं तर तुम्हाला याचं उलटं लिहावं लागेल. 120 भागिले 100चं उलटं 100 भागिले 20. ठीक आहे, 120 120 कॅन्सल, 100वर 1 0 म्हणजे 1000. वस्तूची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत, वस्तूची खरेदी किंमत बरोबर 1000 रुपये. पर्याय क्रमांक 3. हे झालं या उदाहरणाचं स्पष्टीकरण आणि ही झाली याची शॉर्ट मेथड. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला खरेदी किंमत जर विचारली असेल तर विक्री किंमत गुणेला 100 भागेला 120 केल्यास तुम्हाला 1000 रुपये मिळतील. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, एक रुमाल 23 रुपयांना विकल्यामुळे 3 रुपये नफा होतो. एक रुमाल 23 रुपयाला विकला, ठीक आहे, वस्तूची म्हणजे रुमालाची किंमत आहे, विक्री किंमत आहे 23 रुपये. या 23 रुपयावर 3 रुपये नफा झाला म्हणजेच रुमालाची खरेदी किंमत आहे 20 रुपये. ठीक आहे, विक्री किंमत 23, त्या 23 रुपयावर 3 रुपये नफा म्हणजेच वस्तूची खरेदी किंमत किती? 20 रुपये. तर रुमाल 19 रुपयांना विकल्यावर शेकडा नफा अगर तोटा किती होईल? ठीक आहे, आता बघा काय म्हणणं आहे की 23 रुपयाला रुमाल विकला, 23 रुपयाला रुमाल विकला म्हणजेच त्याच्यावर 3 रुपये नफा झाला, म्हणजेच रुमालाची खरेदी किंमत किती आहे? 20 रुपये आहे. आता 20 रुपये खरेदी किंमत असताना रुमाल विकला 19 रुपयाला. मला एक सांगा, खरेदी किंमत आहे 20, रुमाल विकला 19चा, म्हणजे इथे काय झाला आहे? 1 रुपयाचा तोटा झाला आहे. ठीक आहे, मग हा तोटा तुम्हाला शेकड्यामध्ये विचारलेला आहे. मला एक सांगा मित्रांनो, 20 रुपयाची खरेदी किंमत, रुमालाची 20 रुपयाची खरेदी किंमत, त्या 20 रुपयाच्या खरेदी किमतीवर 1 रुपया काय झाला, तोटा झाला, तर 100 पैकी किती? ठीक आहे, 20 पंच 100 आणि 5 गुणिला 1 म्हणजे 5% तोटा. ठीक आहे, आपल्याकडे 1 रुपया ऑलरेडी तोटा झालेला आहे, पण तो 1 रुपया तोटा तुम्हाला शेकड्यामध्ये विचारलेला आहे, म्हणजेच 5% काय होईल, तोटा होईल. पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पुणे पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा. प्रश्न क्रमांक तिसरा, एक वस्तू 8% नफा घेऊन, ठीक आहे, एक वस्तू 8% नफा घेऊन 4860 रुपयाला विकली तर वस्तूची खरेदी किंमत किती? सिंधुदुर्ग चालक 2021 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न. तुमच्याकडे 4 पर्याय, योग्य तो पर्याय निवडा. बघा, आताच मी पहिला प्रश्न सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वस्तूची विक्री किंमत दिली आहे 4860. ठीक आहे, वस्तूची तुम्हाला विक्री किंमत दिली आहे 4860 आणि 4860 रुपयाची वस्तू विकल्यानंतर 8% काय होतो, नफा होतो. 8% काय होतो, नफा होतो. आता मी तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे 8% जर नफा होत असेल तर 100मध्ये 8 मिळवा म्हणजे 108% घ्या. ठीक आहे, मग 108% म्हणजेच काय, 4860 गुणिला 100 भागिले 108. ठीक आहे, 4860 भागिले 108 करा. ठीक आहे, 108 चौक, 108 चौक किती होतात, 8 चौक 32 म्हणजेच 432, 432 उरले किती, 4 5 0 0. ठीक आहे, आणि 108 8 45 म्हणजेच 108 5 540 म्हणजेच 108नी याला भाग दिल्यास तुमच्याकडे उरतात 45. 45 गुणिले 100 म्हणजे 45 वर 2 0 4500. वस्तूची खरेदी किंमत 4500, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, सिंधुदुर्ग चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघा.
प्रश्न क्रमांक चौथा बघा, नागपूर ग्रामीण पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघा अत्यंत सोपा प्रश्न आहे. काय म्हणतो बघा, एका व्यापाऱ्याने एक वस्तू 2300 रुपयाला विकल्यामुळे, ठीक आहे, एक वस्तू आहे ती वस्तू 2300 रुपये म्हणजेच 2300 रुपयाला विकल्यामुळे 15% नफा झाला, तर वस्तूची किंमत किती? तुम्हाला मी आधीच सांगितल्याप्रमाणे वस्तूची विक्री किंमत आहे 2300 म्हणजे 2300. आता या 2300 रुपयावर 15% नफा झाला आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जेव्हा 15% नफा होतो म्हणजे 100 अधिक 15 115% घ्यायचे आहे, पण 115% तुम्हाला लिहायचे आहे 100 भागिले 115. ठीक आहे. आता हे का लिहायचं मी तुम्हाला पहिल्याच उदाहरणामध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे स्पष्टीकरण इथं करण्याची काही आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट बघा, 100 भागिले 115, 115 दोन्ही 230, 2 वर 1 0 म्हणजे 20 आणि 20 गुणिले 100 म्हणजेच 2000. वस्तूची खरेदी किंमत 2000 रुपये, पर्याय क्रमांक 4. अत्यंत सोपा प्रश्न आहे बघा, 5 ते 10 सेकंदात मित्रांनो उत्तर निघत आहे. तुम्हाला सरळ सरळ 23 गुणिला 100 भागेला 115 करायचं आहे, तुम्हाला वस्तूची खरेदी किंमत 2000 मिळतील. तर अशा प्रकारचा मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, बीड चालक 2021 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. तुमच्याकडे 4 पर्याय आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. पण पहिले प्रश्न तर बघून घ्या. प्रश्न काय म्हणतो, एक व्यापारी एक पुस्तक 150 रुपये किमतीला खरेदी करतो व 210 रुपये किमतीला विकतो. बघा, 150 रुपयाला खरेदी करतो, 150 रुपयाला खरेदी करतो आणि 210 रुपयाला विकतो, म्हणजे सरळ सरळ इथे त्याला 60 रुपये नफा झाला आहे. ठीक आहे, 150 रुपयाला खरेदी केलेली वस्तू 210 रुपयाला विकणे म्हणजे 60 रुपये नफा होणे. ठीक आहे, तर त्यास नफा किती टक्के होतो? आता ऑलरेडी नफा आपल्याकडे आहे 60 रुपये, पण तो 60 रुपयाचा नफा तुम्हाला शेकडेवारीमध्ये विचारलेला आहे. मग बघा, 60 रुपयाचा नफा कशावर झाला आहे त्याला? 150 रुपयाच्या खरेदी किमतीवर 60 रुपये नफा जर होत असेल तर 100 वर किती? 0 0 कॅन्सल, 60 गुणिले 10 म्हणजे 600 आणि 600 भागिले 15 म्हणजे 15 चोक 60 4 वर 1 0 म्हणजे 40% नफा झाला. पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न बीड चालक 2021 मध्ये विचारण्यात आलेला. हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहावा बघा. एका टेबलाची किंमत रुपये 1500 होती. ठीक आहे, एका टेबलची किंमत होती 1500 म्हणजेच 1500. वार्षिक सेलमध्ये 20% किमतीवर सूट देण्यात आल्यास टेबलची किंमत काय होईल? हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला मुंबई शहर चालक 2021 मध्ये विचारण्यात आलेला आहे. आता बघा काय म्हटलं आहे की 1500 रुपयाची टेबलची किंमत आहे, या टेबलवर 20% सूट देण्यात आली, म्हणजेच 20% म्हणजेच काय 20 भागिले 100, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करा. ठीक आहे, म्हणजेच आता तुमच्याकडे काय राहिलं आहे 20 गुणिले 15 म्हणजेच 15 दोने 30 म्हणजेच किती 300, म्हणजे ही 300 काय झाली आहे सूट झाली आहे. ठीक आहे, मग वस्तूची किंमत आहे 1500 रुपये, 1500 रुपयावर 300 रुपयाची सूट, तर तो टेबल कितीला होईल 1200 रुपयाला होईल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सूट दिल्यानंतरची टेबलची किंमत किती असं विचारलं आहे, मग 1200 रुपये ही झाली सूट दिल्यानंतरची टेबलची किंमत, पर्याय क्रमांक 2. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण शेकडेवारीवरील काही प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.